कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ स्थापन करण्याबाबत अधिसूचना जाहीर होताच इचलकरंजीतील वकिलांनी आनंद उत्सव साजरा केला. स्थानिक बार काउन्सिलच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करत पेढे वाटण्यात आले. यावेळी कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रासाठी हा निर्णय दिलासादायक असल्याची भावना व्यक्त करण्यात आली. कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ होण्यासाठी अनेक वर्षांपासून प्रयत्न सुरू होते. अखेर खंडपीठाची अधिसूचना जाहीर झाली असून 18 ऑगस्टपासून प्रत्यक्ष काम सुरू होणार आहे. त्यामुळे इचलकरंजीतील स्थानिक बार काउन्सिलच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करत पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. इचलकरंजी बार काउन्सिलच्या दीर्घकालीन प्रयत्नांचं योगदान त्यामध्ये महत्त्वाचं आहे. विशेषतः ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट MD जमादार आणि तत्कालीन अध्यक्ष संजय गजबी यांच्या मार्गदर्शनाखाली 38 वर्षांपासून सुरू असलेल्या न्यायिक लढ्याला अखेर यश मिळाल्याचं इचलकरंजी बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल तोष्णीवाल यांनी सांगितलं. दरम्यान आमदार राहुल आवाडे यांनीही न्यायालयात वकिलांना पेढे वाटून आनंद व्यक्त केला. तसंच खंडपीठामुळे Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील नागरिकांच्या न्यायालयीन कामकाजाची प्रक्रिया कोल्हापुरातच होणार आहे. त्यामुळे हजारो पक्षकारांचा वेळ, पैसा आणि श्रम वाचणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. यावेळी इचलकरंजी बार काउन्सिलचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजाराम सुतार, सचिव advocate Abhijit Mane, Aditya Mudgal, advocate Vijay Shingare, advocate DM Latke, advocate Rahul Katkar, Mahesh Kamble, Deepali Hanbar यांच्यासह इचलकरंजी बार असोसिएशनचे सदस्य, पक्षकार, नागरिक उपस्थित होते.